सर्वांचा लाडका हिंद केसरी हरण्या. हरण्या कातरखाटावच्या मैदानामध्ये खाली सेमीला पळायला निघायला लागलाय. बघता आज हरण्याने हरण्या लखन आज आज खरोखर अतिशय सुंदर गाडी पळाली आणि हरण्यानं पुन्हा एकदा कमबॅक सलग गुलालात आणि खरोखर पेडगावचं मैदान अतिशय रायफलनं आणि हरण्यानं गाजवलं होतं. आज लखनसोबत मित्रांनो सकाळी सकाळी वेळ लावलं, ती दोघांनी धाव घेतली अतिशय जबरदस्त. बघता अजून लखन याचा आहे. आज सर्व तुफानी गाड्या, सगळ्या टॉपच्या गाड्या आज कातर खटावच्या मैदानात, म्हणजे हिंद केसरी मैदान आज आपल्या माळशिरसचं आहे, त्याच्या आधीच हा आज आषाढीचं आज मैदान सुंदर पार पडतंय. आपला भाव आहे, खूप दिवसातून दिसलाय आणि आपलं काळीज आहे बरं का मित्रांनो. कसं वाटतंय आज सगळा टॉपचं नियोजन? सकाळी गाडी तुफान पळाली हा. खूप दिवसातून दिसला तुम्हाला मुंबईला ना. आज तो फेवरेट म्हणजे हरण्याचा आज प्रीतीलाच्या मैदानात आज खरोखर दिसत होता आणि आज आपल्याला कायमस्वरूपी एक कट्टर हरण्याप्रेमी म्हणलं तर खूप खरोखरच आज आपण तिची इंस्टावर एक व्हिडिओ टाकली होती मित्रांनो ह्याची, ती खूप व्हायरल झाली होती. कसं वाटतं आज हरण्या लखनचा पेरास?
काय चांगलं लागल्या गाडीला चांगली.
आणि सकाळची गाडी पळाली तुफानी.
पहिली पाहिली आपली.
सर्वांना वेळ लावलं त्या गाडीनं, सर्वांच्या नजरा ह्या गाडीवर होत्या आहे का नाही? सिंगल गाडी तुफानी पळत आली, काय सांगशील?
त्याला ती सिंगल गाडी पाहिली.
सेमीला आता किती नंबर तासावर आहे? किती सेमीत आहे?
चौथ्या सेमीत आहे, 5 नंबर.
ओके, चला घेणार की भाऊचे. चला मित्रांनो, निघाले दादा आज आहेत मित्रांनो. लखन, लखन संभाजीनगरचा लखन मित्रांनो खरोखरच ताबडतोब बादशाह म्हणलं ही जोडी निघाली खाली पळायला.